कुठला झाडले बार इतका भार येल होता, सगळा झाडणं बाहेर चालना गेला पाणीमुळे.
मामा या द्या तुला. देखो ना जरा.
दादा <laughs> भाषण नाही, अजून बोलतो बरं का, पण ते कसं आहे, तुम्ही जेवढं सांगेल तेवढंच.
या स्पेशल आहे आपलं. I T. तुम्ही असा फिरतस का? एक काम करा मामा, येईल खाणार जरा.
एवढा भार लागेल होता, पूर्ण गडी घ्या आहे ते का, इथला बाहेर पडे घ्या आणि तोरण जी अपेक्षा होती ती अपेक्षेपेक्षा पण काहीच राहील नाहीये. काय यंदा कसं होईल, दिवाळीनंतर पण पाऊस पड राही ना. हा? मका मात्र काही होणार नाही, गहू मात्र का गहू येईन का नाही येईन, असा जर पाऊस सातत्याने जर चालू राहील.
जा तिकडे.
हा, शेतकऱ्याने पण शेतात पेरावं का नाही पेरावं? हा, मरणाची वेळ आलेली आहे. शासनाने आमच्या गरीब गोर गरीब गोर लोकांना मदत करायला हवी.
बस बस.
शेवटी पर्याय नाही याला, तो जे भगवान आमच्यासाठी तारणं जोडणं त्याच्या हातात आहे. मी आरणे गावाचा शेतकरी गौतम काशीनाथ इंदाईच माऊली म्हणता मला. माझ्या मला शेती चार एकर शेती आहे. दोन एकरमध्ये मी कपाशी लावली होती आणि दोन एकरमध्ये मी तूर लावली होते. दोन एकरची कपाशीचे अतिवृष्टीच्या पावसामुळे सातत्याने पाऊस झाल्यामुळे मला कापसाची जी अपेक्षा होती, अपेक्षेपेक्षा प पेक्षा प पेक्षा पण ती कमी कपाशीचा उत्पन्न झालेलं आहे. पण माझी अपेक्षा अशी होती की कपाशीचं उत्पन्नाच्या पेक्षा तुरीचं उत्पन्नामध्ये आपल्याला निघून जाईल, पण ह्या अतिवृष्टी अवका अवकाशी पावसामुळे माझा हा जो तुरीला बहार आलेला होता, संपूर्ण बहार हा वाऱ्याचा आणि जोरदार पावसामुळे ना बहार सगळा पड पडून गेलेला आहे. तर मी शासनाकडे एवढीच इच्छा मागतो की जे नुकसान झालेलं आहे आमच्या शेतकऱ्यांसाठी, ते ते काहीतरी दोन पैशाचं काहीतरी उदारनिवार निर्णा निवारा करण्यासाठी अ, शासनाने आम्हाला काहीतरी मदत अ, करावी किंवा अ, सरकारने काहीतरी आर्थिक मदत अ, वा करायला हवी. कारण यावर्षी अ, अतिवृष्टीच्या पावसामुळे अजून हवामान खात्याने सांगितलेलं आहे की एवढ्या तीन दिवसामध्ये परत अ, पावसाचा अ, निर्माण होणार आहे. तर अ, सांगा, आम्ही शेतकऱ्यांनी कसा संसार उदार निर निर्माण करायचा? शासनाने हे मी नम्र विनंती करतो की शासनाने आम्हाला काहीतरी आर्थिक मदत करावी.